सिंधुदुर्गमधून एक मोठी राजकीय बातमी समोर आली आहे. बातमी तशी कुठल्या निर्णयाची, घोषणा किंवा आरोपाची नाहीये. ही बातमी आहे भाषणातल्या एका वाक्याची. पण या एका वाक्यामुळे महायुतीच्या अंतर्गत राजकारणात धगधगते नवे वणवे पेटलेत. कारण खुद्द राज्याचे मंत्री bharat gogawale यांनी मंचावर उभं राहून नारायण राणे यांनी मर्डर आणि भानगडी केल्या होत्या असं जाहीरपणे म्हटलंय. हो, आपण बरोबर ऐकलंय. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील शिवसेना कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात bharat gogawale यांनी सरळ शब्दात सांगितलं, नारायण राणे एवढ्या उंचीवर सहज गेले नाहीत, त्यांना अंगावर केसेस घ्याव्या लागल्या, मर्डर भानगडी झाल्या, जेलही झाली. आणि हे वाक्य बोलले गेल्यानंतर तेव्हा व्यासपीठावर कोण बसलं होतं? नारायण राणे यांचे सुपुत्र निलेश राणे. पण गोगावले थांबले नाहीत, किंचितही शंका न घेता सरळ बोलत गेले. हे वक्तव्य इतकं धक्कादायक आहे की कोणत्याही राजकीय विश्लेषकाने अशा खुलेपणाने एका केंद्रीय मंत्र्याच्या भूतकाळावर थेट आरोप केल्याचं उदाहरण हल्लीच्या काळात पाहिलं नसेल. पण गोगावले बोलले आणि त्यांनी केवळ आरोप केले नाही तर ती एक राजकीय शैली असल्याचंही कबूल केलं. ते म्हणाले, आमचे दीपकभाई केसरकर भानगडी करणारे नाहीत, पण शिवसैनिक जर भानगड करत नसेल तर तो शिवसैनिक कसला? मग लगेचच ते समजूतदारपणाने म्हणाले, भानगडीचे दिवस गेले, आता आपल्याला जुळवून चालावं लागणार आहे. या एका विधानात गोगावले यांनी भूतकाळ, वर्तमान आणि भविष्य तिन्ही पातळ्यांवर थेट संदेश दिला. भूतकाळात राणे यांचं राजकारण कसं होतं, आजच्या काळात केसरकर सारखे नेते संयमी का आहेत आणि पुढे काय हवंय हे त्यांनी एका श्वासात स्पष्ट केलं. मात्र यापेक्षाही जास्त तीव्र होता दुसरा भाग. गोगावले म्हणाले, तुम्ही कोणी कोणाला पाडायचा प्रयत्न केला तर तुमचा जय महाराष्ट्र झाला असं समजा. हे शब्द केवळ कार्यकर्त्यांना उद्देशून नव्हते, हे होते महायुतीतल्या अंतर्गत कुरघोड्यांवर फटकारा. कुणी जर एका गटाच्या उमेदवाराला आतून विरोध केला तर त्याची गिनती शत्रुपक्ष म्हणूनच केली जाईल असा स्पष्ट इशारा. यामध्ये कोणाचा उल्लेख नव्हता, पण संदर्भ सगळ्यांना समजण्यासारखा होता. त्याच भाषणात bharat gogawale यांनी स्वतःचा राजकीय प्रवासही सांगितला. ते म्हणाले, आम्ही वडापाव खाऊन काम केलंय, आमचं कधी तोंड बंद नव्हतं, आम्हाला मंत्रिपद दिलं गेलं पण आम्ही कधी नाराज झालो नाही. ही विधानं ऐकताना लगेच लक्षात येतं की सत्तेवर असतानाही अनेकांना वाटून जातं की ते दुर्लक्षित होत आहेत. पण गोगावले यांनी हेही सांगितलं की तुम्ही काम केलं असेल, निष्ठा ठेवली असेल तर तुम्हाला संधी नक्की मिळेल, कारण मी चौथ्यांदा निवडून आलोय, तेही चढत्या मताधिक्याने, असं ते ठामपणे सांगतात. पुढे ते एक वळण घेतात आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं उदाहरण देतात. ते म्हणतात, केसरकर साहेबांनी उपमुख्यमंत्र्यांच्या एका शब्दावर अडीच वर्षांचं मंत्रिपद सोडलं आणि आजकाल लोक ग्रामपंचायतीचं पदही सोडत नाहीत.
हा भाग त्यांच्या भाषणाचा भावनिक केंद्रबिंदू होता, कारण त्यांनी निष्ठा काय असते हे एक उदाहरण देऊन स्पष्ट केलं की सत्तेपेक्षा कार्यकर्त्यांशी बांधिलकी मोठी असते. पण सगळ्याच्या शेवटी त्यांनी एक सूचक इशारा दिला पालकमंत्री पदाबाबत. त्यांनी नाव न घेता राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्याकडे रोख केला आणि म्हणाले, पालकमंत्री आम्हीच होऊ, जे काम करतो तो मोबदला मागतो, जो काही करत नाही त्याला काही विचारायचं कारणच नाही. हे बोलताना त्यांचा आवाज शांत होता, पण शब्द धारदार होते. यावर प्रवीण दरेकर यांनी प्रतिक्रिया दिली आहे. ते काय म्हणाले ते पाहूया.
अत्यंत अशा प्रकारचं वक्तव्य असेल तर ते दुर्दैवी आहे. यातनं एक वाईट संदेश लोकांमध्ये जाईल की त्या ठिकाणी गुन्हेगार, मर्डर करणारी लोक पण राजकीय क्षेत्रात उंची गाठू शकतात. मला वाटतं राजकारणामध्ये अशा प्रकारचं जबाबदार नेत्यांनी, मंत्र्यांनी वक्तव्य करताना काळजीपूर्वक केलं पाहिजे, असं मला या ठिकाणी नम्रपणे सांगावंसं वाटतं.
वैभव नाईक यांनी गोगावलेंच्या नारायण राणे यांच्याविषयी केलेल्या वक्तव्याला पाठिंबा दिलाय.
काल सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये राज्याचे कॅबिनेट मंत्री bharat gogawale आले होते. bharat gogawale हे अनेक वर्ष लोकप्रतिनिधी आहेत आणि ते खरं तर एखादं विधान करताना पाठीपुढचा विडा ठेवत नाही अशी माझी कल्पना आहे. त्याचबरोबर मी सुद्धा त्यांच्यावर काम केलेलं आहे आणि त्यामुळे जे मनात असतं ते ओठात त्यांच्या नेहमीच असतं. काल नारायण राणेंच्याबद्दल ते बोलले ते अत्यंत योग्य असं आणि खरं बोललेले आहे. खरं तर राणेंनी संघटना ह्या अशा गोष्टीतूनच वाढवलेली आहे.
सिंधुदुर्गात सध्या अनेक वादळं शमलेली नाहीत. भाजप, शिवसेना शिंदे गट, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट सगळे आपापलं वजन वाढवण्याच्या प्रयत्नात आहेत. अशात bharat gogawale यांनी केलेलं हे भाषण म्हणजे एक संदेश आहे की खेळ अजून संपलेला नाही, आता नवा खेळ सुरू होतोय आणि त्याचे नियमही आता बदललेत. आणि त्यामुळेच bharat gogawale यांचं हे वक्तव्य केवळ एक सभेतील भाषण म्हणून घेतलं जाऊ शकत नाही, कारण त्यांनी जे म्हटलंय ते शब्द नव्हते, ते महायुतीत सुरू असलेल्या अंतर्गत गोंधळाची उघड कबुली होती. विरोधकांवर टीका न करता आपल्या गोटातील नेत्यांवरच ज्या प्रकारे टिप्पणी केली गेली त्यातून एक गोष्ट स्पष्ट होते, महायुतीमध्ये सगळं आलबेल नाही. पाठीमागून चालणारी कुरघोडी आता व्यासपीठावर बोलली जाऊ लागली आहे. bharat gogawale यांचं हे स्पष्ट आणि बिनधास्त बोलणं हेच दाखवून जातं की महायुतीतील धुसफूस आता लपवता येणार नाही, ती उघड उघड लोकांसमोर येऊ लागली आहे. आता प्रश्न एवढाच आहे, यावर पडदा टाकला जाणार की पडदा फाटणार? तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं कमेंट करून नक्की कळवा. तसेच अशा नवनवीन व्हिडिओसाठी टाइम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. धन्यवाद.